नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं. मित्रांनो, गेल्या आठवड्यामध्ये इराणचे राष्ट्रपती Ebrahim Raisi आणि इराणचे परराष्ट्रमंत्री यांचं एका हेलिकॉप्टर क्रॅश लँडिंगमध्ये यांचा दुर्दैवाने मृत्यू झाला. याच्यावरती आपण एक व्हिडिओ पण बनवला. पण मित्रांनो, ही घटना घडल्याच्या नंतर आहे ना, जगभरामधून प्रसारमाध्यमं असतील किंवा सोशल मीडिया असेल किंवा जे फॉरेन मीडिया आहे, म्हणजे जी वर्ल्ड मीडिया आहे ना, तर वर्ल्ड मीडिया याच्यावरती वेगवेगळ्या थेऱ्या मांडायला लागला. काही लोकांची थेरी अशी आहे की या क्रॅश लँडिंग मागं सी I A आहे. काही लोकं म्हणतात की याच्या मागं इस्रायल आहे. काही लोकं म्हणतात याच्या मागं युरोपामधले बलाढ्य जे एकेकाळी साम्राज्यवादी देश होते, जसं फ्रान्स, ब्रिटन, ते याच्या मागं आहेत. अशा वेगवेगळ्या थेऱ्या मांडल्या जातात. आता एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या की अशा ज्या घटना घडलेल्या आहेत, क्रॅश लँडिंग असेल किंवा विमान दुर्घटना घडलेल्या असेल, यामध्ये एक गोष्ट आहे ना, एक कॉमन आहे. जगभरामध्ये रोज हजारो फ्लाईट उडतात. लोक एका देशातून दुसऱ्या देशात, म्हणजे जगाच्या कान्याकोपऱ्यात तुम्ही आता फ्लाईटमुळं, विमानामुळं माणूस कनेक्ट झाला. रोज हजारो फ्लाईट उडतात आणि क्वचित एखादी घटना आपल्याला ऐकायला मिळते वर्षांनी, दोन वर्षांनी. हां, पण हे जे हेलिकॉप्टर क्रॅश लँडिंग होतं, त्यानंतर हे जे विमान दुर्घटना होते, यामध्ये एक गोष्ट कॉमन असते की ह्या विमानात किंवा या हेलिकॉप्टरमध्ये अत्यंत महत्त्वाची व्यक्ती बसलेली असते. त्याच वेळेस त्या हेलिकॉप्टरचं वेदर खराब निघतं, धुकं येतं, इंजिन खराब होतं, मशीन खराब होतं. मग याचे दोन तीनच उदाहरण आपल्या जवळच तुम्हाला द्यायचे झाले तर डॉक्टर होमी भाभा. होमी भाभा ज्यावेळेस व्हिएन्नामध्ये चालले होते त्यावेळेस ते त्यांचं फ्लाईट जी होती तिला ते तिची क्रॅश लँडिंग झाली होती. त्यानंतर मित्रांनो, आपले जे सी डी एस होते, चीफ ऑफ डिफेन्स स्टाफ होते जनरल बिपिन रावत, यांच्या तमिळनाडूमध्ये असंच हेलिकॉप्टर दुर्घटनेमध्ये त्यांचा जीव गेलता. त्याआधी आंध्र प्रदेशमध्ये जे आंध्र प्रदेशचे तत्कालीन मुख्यमंत्री होते वाय एस चंद्रशेखर रेड्डी यांचंसुद्धा कडप्पामध्ये असंच हेलिकॉप्टर दुर्घटनेमध्ये जीव गेलता. आपल्या शेजारी जर बघायला गेलं तर पाकिस्तानचे जे राष्ट्राध्यक्ष होते माजी आणि त्यांचे जे सैन्य प्रमुख होते मर्दे मोमीन मर्दे हक असं ज्यांना म्हणतात, जियाउल हक, जियाउल हक यांचंसुद्धा असंच हेलिकॉप्टर दुर्घटनेमध्ये त्यांचा सॉरी विमान दुर्घटनेमध्ये त्यांचा जीव गेलता. आणि आता इराणचे राष्ट्रपती Ebrahim Raisi, याच्या थेऱ्या मांडतात वेगवेगळे मीडिया. त्याच्यामागे कारणसुद्धा आहे मित्रांनो. कारण नाईन्टीन एट्टी टूपासून म्हणजे ऐंशीच्या दशकामध्ये आयतुल्ला रोहेल्ला खमेनी जे इराणचे रिलिजियस लीडर होते, ज्याला इराणचा धार्मिक नेता आणि आता जो इराणची वाटचाल चालली त्या नवीन इराणचा जनक ज्यांना म्हणतात, त्या आयतुल्ला रोहेल्ला खमेनी यांनी ज्यावेळेस इस्लामिक क्रांती इराणमध्ये ऐंशीच्या दशकामध्ये केल्यापासून तेव्हापासून इराण आणि पश्चिमी जे देश आहेत त्यांचं भांडण आहे.
आता हे भांडण कशामुळे? तर याच्यामागे एक महत्त्वाचं कारण म्हणजे की ज्यावेळेस इराणमध्ये शाह फैसल यांची जी स सत्ता होती इराणमध्ये इराणमध्ये ज्यावेळेस शहा यांची राजवट होती, त्या राजवटीमध्ये अमेरिका इराणच्या ऑइलवरती अमेरिकेचं संपूर्ण कंट्रोल होतं. पण ज्या वेळेस आयतुल्ला रोहिल्ला खामेनी जे इराणचे रिलिजियस लीडर आहेत, ते ज्यावेळेस त्यांनी आपल्या हातात सत्ता घेतली, एक इस्लामिक क्रांती रिले इराणमध्ये झाली, त्याच्यानंतर मित्रांनो अमेरिकेचा कंट्रोल इराणमधून ह्या ऑइलमधून गेला. जसं गल्फमध्ये ज्याला आपण आखाती देश म्हणतो, त्या आखाती देशामध्ये जसं अमेरिकेचा कंट्रोल, आता जर तुम्ही बघितलं असेल की आखाती देशांना मुतायला जायच्या आधीसुद्धा त्यांना अमेरिकेला, यू एस प्रेसिडेंटला किंवा पॅन्टॅगनला विचारायला विचारावं लागतं. पॅन्टॅगन म्हणजे यू एस एचं जे मिलिटरीचं, जसं आपलं आपल्याकडं रक्षा मंत्रालय असतं तसं त्यांच्याकडं पॅन्टॅगन असतं, तर त्याला पॅन्टॅगन म्हणजे मुतायला जायचं सुद्धा ह्या अरब लोकांना अमेरिकेला विचारावं लागतं, एवढं कंट्रोल त्या अमेरिकेचं. आणि ते कंट्रोल इराणवरून अमेरिकेचं निघलं आणि तो राग अमेरिकेच्या डोक्यात होता. त्यानंतर अमेरिकेने इराणवरती ऐंशीच्या दशकापासूनच वेगवेगळे अंबार्गो लावलेत. इराण आणि अमेरिकेच्या ऐंशीच्या दशकापासूनच भांडणी. आणि त्याच्या आता ताजं ताजं जर उदाहरण द्यायचं झालं तुम्हाला तर आता इस्रायल आणि इराणचं जर तुम्ही बघितलं की तीनशे इराणी कामाकाजी ड्रोन यांनी इस्रायलच्या महत्त्वाच्या शहरांवरती अटॅक केला होता. आत्ता गेल्या महिन्यातली घटना आहे, ताजी घटना. यावरून तुम्हाला लक्षात येत असेल की अमेरिका आणि इराण या दोन देशामधलं म्हणजे यांचे किती भावकीचे भांडणे त्यांचे एकोणीसशे ऐंशीपासूनचे. असो, जर तुम्ही जर इराणचं जर पॉलिटिक्स सर्व बघितलं किंवा इराणचं जर जिओ पॉलिटिक्स बघितलं ना, तर इराण हा जो देश आहे हा नेहमी पश्चिमी जी पश्चिमेकडे जे देश आहे ज्याला आपण भांडवलशाही देश म्हणतो, फ्रान्स असेल, ब्रिटन असेल, यू एस ए असेल किंवा युरोपियन युनियन पकडा, इकडं मध्ये इस्रायल असेल, या सर्व देशांना इराण हा मिडल ईस्टमध्ये वारंवार नडतो. मित्रांनो, इराणने ह्या सर्व देशांचा बंदोबस्त करण्यासाठी इस्रायलमध्ये एक हमास नावाची दहशतवादी संघटना इराणनी पा पोसून मोठी केली. म्हणजे हे जे फतेह नावाची जी मुवमेंट असेल यासीर अराफातची, त्याला समर्थन असेल, किंवा आत्ता हमासला जे समर्थन आहे, किंवा इस्लाई इस इस्माईल हानिया नावाचा जो हमासचा कमांडर कतारमध्ये बसतोय त्याला जे समर्थन इराण करते, किंवा इवन हमास हमाससाठी इराणने गाझामध्ये रॉकेट लॉन्चरच्या फॅक्टऱ्या ह्या इराणने उघडून दिल्या. त्यानंतर मित्रांनो लेबनानमध्ये हिजबुल्ला जे असेल, आता हिजबुल्ला तुमच्यातल्या बऱ्याचशा लोकांना माहीत नसेल, पण एकोणीसशे ब्याऐंशी साली जे लेबनानमध्ये गृहयुद्ध झालं होतं, त्या गृहयुद्धानंतर एक शिया मिलिशिया ग्रुप तयार झाला होता. शिया मुसलमानांनी एक ग्रुप तयार केला होता आणि त्या ग्रुपला जो नसरुल्ला आहे, हसन नसरुल्ला, जो त्याला आता त्यांचे चीफ आहे हसन नसरुल्ला, त्याच्या नेतृत्वाखाली हा हिजबुल्ला नावाचा एक ग्रुप तयार केला होता. आणि नंतर जाऊन हा हिजबुल्ला लेबनानच्या आर्मीपेक्षा सुद्धा शक्तिशाली शिया मिलिशिया ग्रुप या मिडल ईस्टमध्ये तयार झाला आणि त्याच्या मागंसुद्धा इराणच होतो. या जे प आपण म्हणतो पश्चिमेकडचे देश आहेत ना, या पश्चिमेकडच्या देशांना काउंटर करण्यासाठी. त्यानंतर मित्रांनो सौदी अरेबिया जो आहे, हा सौदी अरेबिया इराणचा सर्वात मोठा शत्रू. याच्यामागं कारण असं आहे की एक तर ऑइल तर विषय आहेच, ऑइलबरोबर एक धार्मिक विषय, कारण इराण जो हा देश आहे हा इराण आपला सी शिया शिया देश आहे. इस्लाममध्ये एक पंथ आहे शिया, हा शिया पंथीयांचा देश आहे इराण. आणि जो सौदी अरेबिया आहे हा सुन्नी मुसलमानांचा देश आहे आणि या सुन्नी शियाचे यांची भांडणे, बरोबर. आणि सौदी अरेबिया अमेरिकेच्या जवळ आहे, हां, आणि अमेरिकेचं आणि इराणचं तर ऐंशी सालीत फाटले आहे ना, त्याच्यामुळं या इराणवरती अमेरिकेचा लय राग आहे. त्यानंतर अजून एक विषय, जे आता रेड सीचा जो पट्टा आहे सगळा, जिथून जगाचा जवळपास सतरा ऐंशी टक्के व्यापार होतो, सुएज कॅनलसुद्धा ते तिकडेच आहे. त्या रेड सीवरती तुम्ही बघितलं असेल की गेल्या काही आपलं पण एक जहाज गेल्या एक गेल्या महिन्यामध्ये अडकलं होतं, पण आपल्या भारत सरकारने धारिष्ट दाखवून आपलं जे जहाज जे आहे ते सोडून आणलं होतं. ह्या ज्या जहाजावरती जे गोळीबार व्हायचा किंवा हा रेड सीचा रूट ब्लॉक करण्यामागं जो प्रयत्न केला होता, तो प्रयत्न ज्या लोकांनी केला होता, जे त्याच्यावरती हल्ला करत होते ते होते यमनचे हुती विद्रोही. आणि या यमनच्या हुती विद्रोहींना त्यांनासुद्धा पाळण्याचं, पोसण्याचं आणि त्यांना समर्थन करण्याचं काम आणि त्यांना ही संपूर्ण यमनमध्ये अजून एक शिया मिलेशिया ग्रुप एक मुवमेंट उभं करण्याचं काम ह्या इराणनी केलं आहे अन्सरुल्लाच्या नावाखाली. त्यानंतर अमेरिका आणि इस्रायल यांना इराण खटकण्यामागं अजून एक कारण असं की जी तालिबानमध्ये किंवा पाकिस्तानमध्ये जी टी टी पी नावाची संघटना होती, ज्यावेळेस अमेरिका तालिबानमध्ये लढत होतं तालिबानच्या विरोधामध्ये दहा वर्ष अमेरिका, त्यानंतर तुम्हाला माहीत असेल की नाईन इलेव्हनचा हल्ला अमेरिकेमध्ये झालता, त्यानंतर अमेरिका दहा वर्ष अफगाणिस्तानमध्ये होतं. दोन वर्षापूर्वी ते अफगाणिस्तानमधून पंधरा ऑगस्ट दोन हजार वीसला ते दोन हजार सॉरी पंधरा ऑगस्ट दोन हजार बावीसला ते अमेरिकेतून अफ अफगाणिस्तानमधून बाहेर पडले होते. तर ती जी सगळी लढाई होती ना दहा वर्षामध्ये, त्या लढाईलासुद्धा इराणचं बॅकबोन समर्थन होतं. त्याच्यामुळं हा इराण नावाचा देश हा पश्चिमी देशांच्या डोळ्यामध्ये खुपतोय. तो आज खुपत नाही आहे, तो मी तुम्हाला सांगितलं की तो जवळपास चाळीस पंचेचाळीस वर्षापासून खुपतोय. आणि ह्या इराणचा बंदोबस्त करण्यासाठी हे अशा प्रकारचं षडयंत्र इराणमध्ये वारंवार झालं, या आधीसुद्धा नाही. तुम्हाला आठवत असेल की अमेरिकेने इराकमध्ये इराणचा सर्वात मोठा कमांडर, जे इराणची जी कुर्द फोर्स आहे, या कुर्द फोर्सचा जो कमांडर होता कासिम सुलेमानी, यांची हत्या इराकमध्ये झाली होती. त्यानंतर संपूर्ण इराणमध्ये तुम्हाला माहीत असेल की कशा पद्धतीने सर्व एक सिनारिओ तयार झाला होता अँटी अमेरिका. त्यानंतर इराणचे जे न्यूक्लिअर सायंटिस्ट होते हा हा सुद्धा एक खूप महत्त्वाचा विषय आहे की इराण, इस्रायल आणि अमेरिका हा जो सगळा त्यांचा लव ट्रायंगल आहे ना, की इराण यांच्यामुळं काय जमत नाही, कारण इराण हा खूप लवकर, कारण इराण तो एक तर काय जपानसारखा तर पीसफुल देश नाही आहे, है ना. पीसफुल म्हणजे आपलं शांतीमध्ये क्रांती करायची, एक नाही दोन नाही कोणा, तसं इराणचं नाही आहे. इराण सगळ्यांच्यामध्ये बोटं घालत राहते, त्याच्यामुळे इराणची अजून एक अडचण आहे. तर ह्या इराणला मित्रांनो हा जो न्यूक्लिअर पॉवर, हां म्हणजे न्यूक्लिअर बॉम्ब तुमच्याकडे आला म्हणजे तुम्ही अर्ध जग जिंकल्यासारखे. म्हणजे तुमच्याकडे जर न्यूक्लिअर बॉम्ब असेल, हां समजा तुमच्याकडं जर एखादं हत्यार असेल, हत्यार हे घाबरवायला असतं, मारायला नसतं. तसाच हा न्यूक्लिअर बॉम्ब जो असतो ना, हा न्यूक्लिअर बॉम्ब हा घाबरवायला असतो आणि ज्याच्याकडे न्यूक्लिअर बॉम्ब आहे ना त्याच्या नादी कुणीच लागत नाही. मग ते युनायटेड स्टेट अमेरिका असू, नाही तर रशिया असू, नाही तर कुणीच असू, कुणी असू. तसं इराणबद्दल पण झालं. इराणच्या ह्या न्यूक्लिअर बॉम्ब बनवण्याची एकदम त्यांनी एक एक स्टेप इराण पुढं घेत होतं. ते इस्रायल आणि अमेरिकेला नको होतं, कारण सगळ्यांना माहिती आहे जर इराणकडं न्यूक्लिअर बॉम्ब आला तर पहिला जर कोणाचा कार्यक्रम जर इराण करेल तर ते म्हणजे इस्रायल, हे संपूर्ण जगाला माहिती. त्याच्यामुळं इराणमध्ये तुम्ही बघितलं असेल की तेहरानमध्ये इराणी सायंटिस्टची पॉयझन देऊन किंवा ड्रोन अटॅक करून त्यांच्या हत्या होत होत्या. ही आत्ताची गेल्या वर्षीची घटना आहे. त्यामुळं यू एस एला आणि इस्रायलला इराणला न्यूक्लिअर पॉवर होऊन द्यायचं नाही आहे. आणि इराणच्या ह्याच जे इराण जे मुस्लिम देशामध्ये जे प्रस्थ वाढवत आहे, इराणनी जो आता पॅलेस्टाईन इस्रायल हमासच्या ज्या युद्धामध्ये ज्या पद्धतीने इराणने आपली भाकरी भाजून घेतलेली आहे, ज्या पद्धतीने त्यांनी एक मुस्लिम देशाचा नेता बनण्याचा प्रयत्न इराण करते, ते यू एस एला आणि इस्रायलला नको. आणि त्यामुळंच सी आय ए असेल, सी आय ए म्हणजे अमेरिकेची गुप्तहेर संघटना कुख्यात अशी सी आय ए, त्यानंतर इस्रायलची त्याच्याहीपेक्षा कुख्यात अशी गुप्तहेर संघटना ती म्हणजे मोसाद, ही जगभरामध्ये विख्यात आणि कुख्यात अशी, म्हणजे इंटेलिजन्स ऑपरेशन, खास करून ह्युमन इंटेलिजन्स ऑपरेशनमध्ये मोसादचा नाद कुणी करत नाही. म्हणजे ते अर्जेंटिनामधल्या बोनिस आयरेस असो किंवा पाकिस्तान असो किंवा मित्रांनो ह्या जगातल्या कान्याकोपऱ्यातला कुठलाही देश असो, म्हणजे इवन मोसादनी नॉर्थ कोरियामध्ये सुद्धा ऑपरेशन केले. या अशा पद्धतीने ही जी मोसाद काम करत असते. आणि आता ज्या सोशल मीडियावरती या सर्व थेऱ्या येत आहेत ना, त्या थेऱ्या त्यांचे जो बोट आहे ते बोट सी आय ए आणि मोसादकडे. पण यामध्ये एक गोष्ट अशी की संपूर्ण जगाला जरी माहीत असलं की Ebrahim Raisi यांचा जो घातपात झाला आहे किंवा यांचा जो यांना जे जे घडून आणले असं काही लोक म्हणतायत, हां म्हणजे अजून याच्यामध्ये एक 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 जसे पानं पलटतील ते जगासमोर येईलच.
त्या जी एक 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 पानं पलटल्यानंतर जगासमोर आल्याच्या नंतर सुद्धा इराणला जरी कळालं की याच्या मागं कोण आहे, सी I A, Mossad आहे का अजून एखादी दुसरी बाहेरची शक्ती याच्या मागं आहे, तरीसुद्धा इराण हे नाव रिव्हील करणार नाही. कारण जर हे इराणनी बाहेर केलं तर याचा डायरेक्ट इराणची जे अंतर्गत इराणमध्ये संपूर्ण जे स्ट्रक्चर आहे त्या स्ट्रक्चरवरती याचा परिणाम होईल. कारण एखाद्या देशाचा राष्ट्रपती म्हणजे साधी आपण मोटरसायकल घेऊन नाक्यापर्यंत गेलो तरी आपण हवा चेक करतो, टायरमध्ये हवा आहे का, पेट्रोल आहे का, ग्रीस आहे का, ऑइल आहे का. एका देशाचा राष्ट्रपती आणि त्याचं हेलिकॉप्टर हे अझरबैजानला एका डॅमचं उद्घाटन करून येत असताना ते हेलिकॉप्टरची क्रॅश लँडिंग होती आणि त्या हेलिकॉप्टरमध्ये राष्ट्रपतीचा जीव जातो. मित्रांनो, आता तुमच्या लक्षात आलं असेल की ही जी सर्व घटनाक्रम घडली ना, ते तुम्हाला असं दिसतंय एवढं सरळ आणि सोपं नाही. आता इराणचे राष्ट्रपती Ebrahim Raisi यांचा आणि आपल्या आपले जे भारत देश आहे, आपले पंतप्रधान असतील, यांचा अत्यंत जिव्हाळ्याचा संबंध. म्हणजे आत्ताच तुम्हाला सांगतो, गेल्या आठवड्यामध्ये म्हणजे राष्ट्रपती Ebrahim Raisi यांचं देहांत होण्याच्या आधी आठ दिवसापूर्वी भारत सरकारने आणि इराणने एक चाबहार बंदरावरती डील केली. आपण एक Chabahar port deal Chabahar port जे आहे आपण ते डेव्हलप केलं इराणमध्ये. त्या चाबहार पोर्टच्या डीलमुळं जो सेंट्रल एशियामध्ये भारताची ताकद शक्ती वाढवण्याचा वाढ वाढवणारा तो प्रोग्राम होता, अशा पद्धतीची ती डील होती. आणि दुर्दैवाने ती डील झाल्याच्यानंतर एका आठवड्यामध्येच Ebrahim Raisi यांचा मृत्यू झाला. आणि Ebrahim Raisi जेव्हापासून सत्तेमध्ये आले, Ebrahim Raisi सत्तेत आल्यापासून त्यांनी भारताबरोबर अत्यंत चांगले मधुर संबंध ठेवले. म्हणजे अमेरिकेचा विरोध असतानासुद्धा त्यांनी आपल्याला आपण त्यांच्याकडून ऑइल घेतलं. त्यानंतर कोविड काळामध्ये सुद्धा भारताने इराणची प्रचंड मदत केली. आणि आत्ता इराण आपल्यासाठी सहा महिन्यापूर्वी Ebrahim Raisi यांनी घोषणा केली ती भारताला व्हिजा फ्री एंट्री, म्हणजे इराणमध्ये तुमच्याकडे व्हिजा नसला तरी तरी तुम्ही इराणमध्ये जाऊ शकता. म्हणजे तुम्ही विचार करा की एखाद्या देशाबरोबर इराण एखाद्या देशाबरोबर तुम्ही जर तुमची व्हिजा फ्री एंट्री की तुमचे काय संबंध असतात, म्हणजे एवढे जवळचे आपले आणि इराणचे संबंध आहेत. आणि त्याच्यामुळं जे राष्ट्रपती Ebrahim Raisi यांच्या जाण्याने आपलं तर नुकसान आहेच. त्याचबरोबर मित्रांनो, इराणचं सुद्धा खूप मोठं नुक नुकसान झालं आहे. कारण एक Ebrahim Raisi जे होते हे एक विजनरी लीडर होते. त्यांचं ना अमेरिकेचं आणि इस्रायलचं काय झंगाट होतं, आपल्याला काय करायचं ते आहे ना. आपल्या संघ जो चांगला आहे तो आपल्या संघ चांगला आहे. नंतर तुम्ही एकामेकाच्या उरावर बसा, आम्हाला काही घेणं देणं नाही आहे. जिओ पॉलिटिक्समध्ये असं असतं, जिथं आमचा फायदा आहे ना तिकडं आम्ही झेंडा लावणार. हां, अमेरिका म्हणलं रशियाकडून ऑइल नाही, आम्ही ऑइल घेणार, आम्हाला स्वस्त भेट, आणि नसन घ्यायचं मग तुम्ही आम्हाला त्या भावात द्या. याला म्हणतात जिओ पॉलिटिक्स. त्याच्यामुळं Ebrahim Raisi यांच्या जाण्याने आपल्यावर पण परिणाम झालेला आहे. आणि खास करून मिडल ईस्टमध्ये वातावरण खूप डिस्टर्ब झाले.
त्याच्यामुळं मिडल ईस्टमध्ये एक आपण म्हणतो ना, एक आग आहे, एक जळतंय, धगधगतंय आणि त्याचा कधी स्फोट होईल हे सांगता येत नाही. मित्रांनो, तुमच्या लक्षात आलं असेल की ही जी घटना झालेली ही काय जेवढं तुम्हाला साधं सरळ सोपं दिसतंय ते तितकं साधं सरळ सोपं नाही आहे. जर तुम्हाला हा जर व्हिडिओ माझा आवडला असेल तर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.